महिला व बाल विकास मंत्री आदिती tatkare यांनी मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आपल्या ट्विटर अकाउंटवरती दिलेली आहे. या अपडेटमुळे या ठिकाणी लाखो लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे तो मिळणार नाही आहे. होय मित्रांनो, या ठिकाणी अपडेट तुम्ही पाहू शकता. आदिती tatkare यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरती ही अपडेट दिलेली आहे. तर ते अपडेट काय आहे तर पहा, मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील ladki bahin योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी जी काही पडताळणी सुरू होती त्या पडताळणी दरम्यान सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील ladki bahin योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती या ठिकाणी शासनाला मिळालेली आहे. त्यानंतर पुढे पहा, यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचे असल्याचे काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी देखील अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आलेल्या आहेत. होय मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, एका प्रसिद्ध न्यूजपेपरमध्ये देखील याबाबतची माहिती आलेली आहे. ladki bahin योजनेसंदर्भात ladki bahin योजनेचा लाभ चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी देखील घेतल्याची अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली आहे. दहा महिन्यांपर्यंत या लाडक्या पुरुषांना एकवीस पॉईंट चौवेचाळीस कोटी रुपयांचे वाटप देखील करण्यात आले आहे. अधिकृत सूत्रांकडून ही माहिती मिळालेली आहे. योजनेच्या लाभार्थ्यांची छाननी ज्यावेळी झाली त्यावेळी हा प्रकार उघडीस आलेला आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये योजनेचा लाभ घ्यायला सुरुवात झाली. लाभार्थ्यांच्या यादीमध्ये चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुष देखील घुसले. त्यांना कोणी घुसवले, छाननी कोणी केली आणि महिलांसाठीच्या योजनेवरती पुरुषांनी डल्ला मारला कसा, त्यासाठी जबाबदार कोण, असे प्रश्न देखील आता निर्माण झालेले आहेत. सरकारला ladki bahin योजनेवरती वर्षाकाठी बेचाळीस हजार कोटी रुपये खर्च करावे लागतात. तत्कालीन एकनाथ शिंदे सरकारने ही ही योजना सुरू केली होती. विधानसभा निवडणुकीत त्याचा मोठा फायदा महायुतीला महायुतीला झाला होता. मात्र त्यामुळे राज्य सरकारच्या विविध विविध विकास कामांना मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, या ठिकाणी आदित्य यांनी पुढे काय म्हटले आहे पहा, तर या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून ज्या काही सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील ladki bahin योजनेचा लाभ घेत घेत आहेत त्यांचा लाभ या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. म्हणजेच आता या ठिकाणी जो काही जुलै महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यावरती वितरित होणार आहे तो आता अशा सव्वीस पॉईंट चौतीस लाख अपात्र लाभार्थ्यांना थांबवण्यात येणार आहे. त्यांचा लाभ त्यांना मिळणार नाहीये. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र ladki bahin योजनेच्या लाभार्थ्यांना जून महिन्यापर्यंतचा सन्मान निधी वितरित करण्यात आलेला आहे. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांच्या माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल.
शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री devendra fadanvis साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री ajit dada पवार साहेब यांच्याशी चर्चा करून योग्य तो निर्णय या ठिकाणी शासन स्तरावरती घेण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी ladki bahin योजनेमध्ये बऱ्याचशा अपात्र महिलांनी देखील लाभ घेतल्याचे या ठिकाणी उघड झालेले आहे. महिला व बाल विकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून याबाबत जी काही माहिती मागवली होती यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील ladki bahin योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती समोर आलेली आहे. आता या सव्वीस पॉईंट चौतीस लाख ज्या काही महिला असतील त्यांचा लाभ या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात थांबवण्यात आलेला आहे. म्हणजेच आता जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे तो हप्ता सव्वीस पॉईंट चौतीस लाख महिलांना मिळणार नाहीये, परंतु उर्वरित ज्या काही महिला असतील दोन पॉईंट पंचवीस कोटी तर या महिलांना या ठिकाणी जुलै महिन्याचा हप्ता वितरित होईल. परंतु ज्या या योजनेसाठी अपात्र झालेल्या आहेत त्यांचे आता पुढे काय करायचे आहे याबाबत शासन लवकरच निर्णय घेणार आहे. तर अशा पद्धतीने महत्त्वाची अशी अपडेट या ठिकाणी aaditi tatkare यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरती दिलेली आहे. त्यामुळे जर तुमचा देखील लाभ या ठिकाणी जून महिन्यापासून बंद झाला असेल आणि जर तुम्ही पात्र असाल तर तो सुरू होण्यासाठी तुम्हाला काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. परंतु जर तुम्ही अपात्र असाल तर मात्र तुमचा लाभ या ठिकाणी आता कायमचा बंद झाला म्हणून समजा.